झालं का?
Roll roll.
Role.
अरे
सर, महायुतीची बैठक खरं तर आज दिल्लीमध्ये होणं अपेक्षित होतं, मात्र ती झाली नाही. उद्या बैठक होती अशा पद्धतीची माहिती मिळाली.
शक्यता आहे की एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भातली बैठक निश्चितपणाने बोलवली जाईल. दोन दिवसापूर्वीच आदरणीय अमित शहा साहेबांच्या उपस्थितीमध्ये महायुतीची बैठक त्या ठिकाणी झाली होती. जसं देवेंद्रजींनी काल सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्क्याच्या आसपास पूर्णपणाने त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. उरलेल्या बाबतीमध्ये सुद्धा एक दोन दिवसामध्ये बसून अत्यंत समन्वयाने आणि खेळमीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी जागांचं वाटप निश्चितपणाने होईल. आम्हा सर्वांचं समान उद्दिष्ट आहे की पंचेचाळीस प्लस जागा महाराष्ट्रामध्ये आम्हाला महायुतीच्या जिंकून आणायच्याच आहेत. या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण सतर्क आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या पक्षामध्ये चर्चा सुरू आहे की जागा वाटपामध्ये कुठेतरी कमी जागा मिळतात, त्यामुळे नाराजीचा सूर आहे. नेमकं काय सांगतात?
नाही, या संदर्भातल्या या केवळ अफवा आहेत. प्रत्यक्षात चर्चा होत असताना सर्वांना सन्मानपूर्वक सामान घेऊनच त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायचं आहे, असं भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाची एकंदरीत भूमिका आहे. राज्य पातळीवरती सुद्धा तशाच पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आहे.
विजय शिवतारेंनी ज्या पद्धतीनं आज वक्तव्य केलं आणि अजितदादांना याचा बदला घेतला गेला पाहिजे, त्यासाठी आपण स्वतः उभा राहणार आहोत. पन्नास वर्ष पवार कुटुंबाने या ठिकाणी सत्ता केली, त्यामुळे आता निर्णय घ्यावा लागणार आहे असं कार्यकर्त्यांना आव्हान.
एकतर विजय शि शिवतारे यांचं जे वक्तव्य आहे त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. हे अत्यंत संतापजनक आहे. विजय शिवतारेंच्या बाबतीमध्ये एक दोन हजार एकोणीस सालामध्ये निवडणुकीमध्ये ज्या वेळेला दादांनी वक्तव्य केलं की यांना कसे निवडून येतात ते पाहतो, त्यावेळेला याच विजय शिवतारेंनी आदरणीय पवार साहेबांच्याबद्दलचं अत्यंत एक वादग्रस्त विधान त्या ठिकाणी केलं होतं. आता काहींना शिवतारेच्या विधानाने आनंद झाला असेल, पण त्यांना हे माहीत नसेल की दोन हजार एकोणीस सालामध्ये अजितदादांनी त्या बाबतीत जे विधान केलं होतं ते आदरणीय पवार साहेबांच्याबद्दल विजय शिवतारे जे बोलले ते त्याच्या संदर्भात होतं. मला असं वाटतं की विजय शिवतारेंनी सुद्धा हे वक्तव्य जे काही केलेलं आहे ते अत्यंत चूक आहे. राज्यामध्ये एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली महायुती भक्कमपणाने त्या ठिकाणी काम करत असतानाच अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अत्यंत गैर आहे. मी एकनाथ शिंदेजींना विनंती करतो की या शब्दा या बाबतीमध्ये त्यांनी गंभीर नोंद त्या ठिकाणी घ्यावी. पण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रचंड पद्धतीचे चीड आणि संताप निर्माण झालेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ते शिवसेनेचे प्रमुख आहेत, योग्य ती समज शिवतारांसारख्या बेतालपणाने वक्तव्य करणाऱ्यांना द्यावी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतात तो कदाचित त्यांना मान्य नाही असं यावरून दिसतंय का? कारण ज्या पद्धतीनं
नाही, तो शेवटी त्यांच्या अंतर्गत भाग आहे. मुख्यमंत्र्याचा निर्णय मानायचा की न मानायचा शिवतारांनी ठरवायचा, त्या बाबतीमध्ये मी काय फारसं वक्तव्य करणार नाही.
सर, रायगड बद्दल भाजपा पण दावेदारी करताय आणि ते जागा तुमच्यासाठी सुटली राष्ट्रवादीसाठी, कसं बघता त्या दावेदारी?
एक असं आहे की केंद्रीय नेतृत्व या संदर्भामध्ये दोन दिवसामध्ये निर्णय घेणार आहे, त्यामुळे एकदा निर्णय केंद्रीय नेतृत्वाने घेतल्याच्या नंतर मग सगळेजण समंजसपणाने महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहतील.
सर, महा महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सन्मानजनक लोकसभेच्या जागा मिळणार का?
मी मगाशी सांगितलं की केंद्रीय शीर्षस्थ नेतृत्व भारतीय जनता पक्षाचं, राज्यस्तरावरती भारतीय जनता पक्षाचं जे नेतृत्व आहे त्यांना आज महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षांना सोबत घेत सन्मानपूर्वकच जागांचं वाटप त्या ठिकाणी करायचं आहे.
उद्या अजितदादा उद्याच्या बैठकीसाठी उपस्थित असणार आहेत का?
एक तर उद्या मी आणि आदरणीय अजितदादा स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या समाधीच्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहोत. मुंबईची जर काय दिल्लीची जर काय बैठक असेल तर त्या बैठकीला आदरणीय अजितदादाही असतील, प्रांताध्यक्ष म्हणून मी सुद्धा असेल, राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून प्रफुल्लभाईसुद्धा असतील.
निलेश लंकेंशी आपलं काय बोलणं झालं का आज सकाळपासूनच त्यांच्या?
नाही, माझं त्यांच्याशी का आज या विषयावरती काय बोलणं होऊ शकलं नाही. त्यांची वक्तव्य आता संध्याकाळीच त्या ठिकाणी मी पाहिलेली आहेत. कदाचित आज संध्याकाळी उशीर किंवा उद्या त्यांच्याजवळ माझं बोलणं होईल.
सर, केंद्र सरकार सी ए बद्दल नोटिफिकेशन काढलं, कसं बघता त्याच्याकडे?
नाही, आज मी आत्ताच मला त्या संदर्भातली माहिती मिळाली. आता जी काय राजकीय प्रश्न आपण या ठिकाणी बोललेला आहात त्या बाबतीमध्ये मी उत्तर दिलेलं आहे. मी पूर्णपणाने ते वाचीन आणि मग त्या संदर्भातली भूमिका उद्या त्या बाबतीमध्ये मी स्पष्ट करीन. धन्यवाद.